बच्चूभाऊचा सर्वसामान्य कार्यकर्ता आमचे मंगेश भाऊ नायगाव, एवढं सगळंच गाव आहे, लहान चुकलं गाव आहे, त्या गावचा सर्वसामान्य कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याच्या आपले सरकार सेवा केंद्र डिजिटल सेवेचं एक नवीन दुकानाचं उद्घाटन होणार आहे. तर त्यासाठी माननीय बच्चूभाऊ या ठिकाणी लवकरच येणार आहे. पुरं दुकान आहे, एकदम मेहनत करून या ठिकाणी बच्चूभाऊच्या कार्यकर्त्यानं हे दुकान उठून उभं केलं आहे. लवकरच बच्चूभाऊ या ठिकाणी आता स्वागतासाठी येतील. कसं आहे, काहीतरी बा आपल्या कार्यकर्त्याचे उद्योगधंदे लागले पाहिजेत, पण विचार जर बाकीकडे केला तर मोठा वेगळा असते. पण बच्चूभाऊच्या या कार्यकर्त्या माध्यमातून आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी आज बच्चूभाऊच्या हस्ते लवकरच त्याचं उद्घाटन होत आहे. पण बच्चूभाऊले आले अजून टाइम आहे, तर या दरम्यान जे मंगेश भाऊ ओळ आहे त्याची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. तर माझ्यासोबत आज ज्या दुकानाचं उद्घाटन होत आहे ते आमचे मंगेश भाऊ आहेत. मंगेश भाऊ एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या एक आज प्रतिष्ठान आपली मेहनत करून, मला माहित आहे तुमची मेहनत वज्जर मेहनत आहे, तर आज बच्चूभाऊ तुमच्या दुकानाचं उद्घाटन करत आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही केलेल्या कार्याप्रती आणि बच्चूभाऊ प्रती सांगा ना जरा मला.
आज कसं आहे, मागील 35 वर्षापासून बच्चूभाऊ हे सामान्य गोरगरीब दिव्यांग यांच्यासाठी लढा देत आहे. आज त्याच माध्यमातून मी अगोदर पहिले शिवभोजन केलं, त्यातही आम्ही सामान्यासाठी प्रयत्न करतो. खरोखर मेहनतीनं आणि इमानदारीनं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, कारण का आमच्यावर संस्कारच बच्चूभाऊंचे तसे आहे. आणि दुसरी गोष्ट, आज हे जे जनसामान्यांचे प्रश्न होते, जनसामान्याच्या कामाकरिता आज जनसामान्याच्या कामांना वेग आणण्याकरिता आज प्रहार सामान्य सेवा केंद्र व आधार केंद्र डिजिटल सेवा ही आज माननीय नामदार बच्चूभाऊ कडू, दिव्यांग मंत्री तसेच अध्यापक अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र यांच्या शुभ हस्ते आज पार पडत आहे.
तर मंगेश भाऊ, आता डिजिटल सेवा तुम्ही टाकून राहिले, या ठिकाणी कोणत्या कोणत्या सेवा राहतील? आणि दुसरी गोष्ट अशी की बच्चू भाऊ हे अपंगाचे कैवारी आहेत, त्या अपंगासाठी काही सवलत गिवलत ठेवसाल का नाही जराशी?
100%, 100%. कारण की आमचे नेते अपंगासाठी रात्रंदिवस भांडत आहे आणि स्वतःच भारतात पहिलं दिव्यांग मंत्रालय आणणारे ते आहे. आज ते दिव्यांगाचे अध्यक्ष आहेत, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून आम्ही आज इथे आधार कार्ड अपडेट करणे, eKYC, KYC, शेतकऱ्यांकरिता पीक विमा, तसेच त्यांचे खाते अपडेट करून देणे, त्याचप्रकारे सातबारा, आठवण नकाशा, तसेच जे नुकसानीचे भरपाईचे जे ऑनलाईन फॉर्म भरायचे असते शेतकऱ्यांसाठी ते. आणि आजच्या माध्यमातून प्रवीण भाऊ हेच सांगतो मी तुम्हाला का दिव्यांगासाठी मी मोफत देणार आहे, एक शुल्कही नाही, एक पैसाही नाही घेणार त्यांच्याकडून ऑनलाईन करण्याचा.
अच्छा, या राजेंद्र. गजाननदा, बबलू. या, या गजाननदा. बाई, बसा, बसा. खुर्च्या घ्या आता. वैभव, खुर्च्या घ्या. गजानन आल्या वाटते. शिवबा. शिवा. गजानन. ये ना.